हलवा कसा आहे? हजार रुपये किलो. बघा मित्रांनो. हा वजन आहे ना तेवढा. बघा मित्रांनो, धुल्यावरनं आलेत खास मच्छी नेण्यासाठी. जवळपास अठरा किलोचा गिटारा काढला. याचा बघा, संगम आहे ना, आमच्या ससा मासा बोलतात. हा ससा बोलतात. कसा आहे हे? काय गोदीर ना? घे मच्छी आणि चल. हे बघा <laughs> वागताय दोनशे रुपये. बागडा कसा आहे एक? भाकरीशी एक नंबर लागतं, कडक. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आज आले तो म्हणजे पनवेल येथील उरण नाका फिश मार्केटला. तर इथले मच्छी बघूया किती स्वस्त आहे आणि कसे आहे ते आणि कोणत्या प्रकारची मच्छी आहे ती. तर मित्रांनो आता मार्केटमध्ये जातोय, समोर बघू शकता उरण येथे जाण्याचा मार्ग आणि या साईडला आहे ती पनवेल, इकडे उरण आहे. तर मित्रांनो जातोय मार्केटला. तर त्याच्या अगोदर मित्रांनो चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला माझ्यासोबत आज प्रथमेश आहे सोबत. हॅलो, तर प्रथमेशला आणलाय सोबत. तर चला बघूया मार्केटमध्ये कोणती मच्छी आहे ते. बघा मित्रांनो पापलेट काय काय भाव आहे पापलेटचा? बाराशेला दोन आहे, आठशेला पाच रुपये. तर बघूया पुढे आणखीन काय आहे ते. आणि कोलबी बघा मित्रांनो. ताई कोलबी कशी आहे? किती? पाचशे रुपये किलो. हलवा काय दादा? हा हो. ते कसे आहे सुरमई?
पाचशे एक आहे,
पाचशेला एक मित्रांनो बघू शकता. कोलबी कशी आहे?
दोनशे वाट आहे,
दोनशेला वाटा. किती किलोवर नाही भेटत काय?
किलो चारशे,
चारशे रुपये किलो. वाटत किती बसतील बघा, दोनशे रुपयाचा वाटा समोर बघू शकता.
दोनशे ना
कसे आहे करली माशी?
चारशे रुपये, चारशे रुपये सांगायला दोनशे रुपये दे.
चारशे रुपये. हा युट्यूब वाल्यांना कमी, युट्यूब वाल्यांना कमी द्यायला लागेल.
तुम्हाला कमी ना, चारशे ला सांगा
हा
ही दीडशे रुपये
दीडशे रुपयाला बघा मित्रांनो.
झाला. मावशीच्या मच्छी खपली
संपली एवढीच एवढं लवकर.
होलसेल आहे.
इकडे इकडे पापलेट बघा. अजून काय आहे?
पापलेट, सुरमई, हलवा, कढी.
कितीपर्यंत कधी संपल मच्छी? मच्छी कधी संपल?
संपल नऊ आठ नऊ वाजे संपल.
हो काय? होलसेल होलसेल आहे ना पूर्ण मार्केट? हो काय?
आता वर्षण झाला.
झाला होता काय?
सात आठ वाजेपर्यंत.
कोलबी कशी आहे?
घे, चांगला वजन घे, पाचशे रुपये.
कमी नाही होणार काय?
किती घेवायचे? घे, चांगला किल्लर काटा हिरो.
कुठले आहे?
हा, ही नावाखाली
आहे कुठले? नावाखाडीचे काय? हे बघा मित्रांनो सुरमई. आणि सुरमई कशी आहे?
तुम्ही घे पाचशेला एक.
पाचशेला एक.
किती घ्यायचे? चांगला वजनच घे, गलत नको घे. माहिती आहे ना तुला, इथं दोन काटे असतात.
हो हो.
भाव भर किल्लर घ्या.
तर मित्रांनो इकडे बघू शकता हलवा. ते कसा हलवा आहे? हा पाचशेला जोडी मित्रांनो. बघा चांगल्या साईजचा आहे, जवळपास एखाद किलो दोन बस ना जास्त होते, जास्त होतील एखाद किलो. चांगला आहे, चांगल्या साईजचा आहे. मच्छी पण ताजी आहे,
उद्या कोण बघलाय?
ताजा आहे मित्रांनो. बघा हे बघा इकडे भरपूर मच्छी आहे आणि तिकडे मार्केट आहे. तर इथे विचारूया, हे गोडा पाण्याची मच्छी आहे. तर हे काय कोणता मासा आहे? चित्तर. बघा चिताडा, इकडे कटला मोठा, आणि हे बघा कलम जिवंत. तर आता चाललोय मार्केटच्या आतमध्ये, बघूया इकडे कोणती मच्छी आहे ते. होलसेलचा संपलाय मार्केट, आता नॉमिनल जो रेग्युलर चालू असतो तो मार्केट आहे. इकडे बघूया काय आहे ते नवीन. बघा समोरच बघू शकता रावस हलवा. ताई रावस कसा आहे? नाही कसा आहे? तीनशे. हे बघा तीनशे रुपये पाव. सुरमई कशी आहे?
तीनशे पाव आहे, तीनशे पाव आहे, तीनशे पाव.
तीनशे पाव आहे. तर बघा हलवा बघा मित्रांनो, जिताडा, सर्व प्रकारची मच्छी आहे मित्रांनो. तर विचारू आणखी. ताई चिंबोडी कशी आहेत? चिंबोडी कशी आहेत ताई?
हा घ्या.
कसे आहेत?
या तिकडे सांगते बरं.
कसे आहेत?
तुम्ही सरते या तिकडे, जा तिकडे या सांगते.
इकडे बघा मित्रांनो बोंबील, बॉम्बे डक, हे बागडे. ताई बोंबील कसे आहेत?
चारशे रुपये किलो आहेत ना, बघू शकता मित्रांनो. तर मोबाईल आता भेटत नाही तर मागत असणार ऑब्विसली. आजी कसं आहे?
हा आणि मसाला काय सुरमई पाचशेला, चारशेला दिला,
अलिबागची पाचशे रुपये सुरमई बघा. अरे सकाळचा मार्केट कधी चालू होतं?
सातला
सातला, म्हणजे होलसेल ना आपला?
होलसेल नाही सहाला, हा नऊ
आणि हा नऊ, हा, आणि संध्याकाळपर्यंत कितीपर्यंत असतं चालू?
नऊ
नऊ, नऊ वाजेपर्यंत का? मित्रांनो सर्व प्रकारची मच्छी आहे इकडे बघा. पापलेट, जिताडा. ताई काय कापला? सुरमई कशी कशी किलो आहे? बाराशे रुपये मित्रांनो किलो. हे बघा मोठेच सुरमई कापलाय. रावस कसा आहे ताई?
हजार रुपये किलो
हजार रुपये किलो मित्रांनो रावस. म्हणजे आता आत्ता आत्ता ओपन होते मार्केट. तर हलवा कसा आहे? हलवा कसा आहे?
हजार रुपये किलो
हजार रुपये किलो. किती किलोचा असेल तो?
तीन किलो
तीन किलोचा मित्रांनो हलवा आहे, हजार रुपये किलो. ही पण तुकडी हलव्याची देता काय किलो? बघा कसली तुकडी आहे बघा, वजनावर.
तीनशे पाव आहे, अर्धा किलो पाचशे.
हा इकडे मोठी मच्छी दिसते. हे बघा हलवे बघा कसा आहे. ते किती किलोचा आहे हा हलवा? पापलेट गोल्ड गोल्डन आहे कसला? सोन्याचा आहे कसला आहे? <laughs> कसला आहे बघा मित्रांनो हलवे. हा रावस आहे ना? कसा किलो आहे हा? कांदा कसला आहे बघा रावस. इकडे बघू शकता मोठी सुरमई, जाम मोठी सुरमई बघा मित्रांनो, कसले आहे बघा. किती किलोची आहे माझी?
ही पंधरा किलो.
हा पंधरा किलोची मित्रांनो. तोवर आहे ना, कापते. तर कटिंग स्किल बघा, कसली सुरमई आहे बघा.
मयूर
मावशीने लावले धार
दोनच किलो, दोनच किलो, दोनच किलो देतो. तुझी बोनी करा.
बघा.
हे आपल्या बर्फी सारखे आहे बघा.
तुला कोणी सांगली का?
काजू कतली, काजू कतरी
तीन किलो नाही होती, तीन किलो नाही.
अजून दोन तुकडा केलं. हे बघा दोन तुकडा केला.
हा दोन मयूर
कसला आहे जिताडा आहे का काय ताई?
मला जी काळा आहे, रावस आहे, मासा आहे, काय पाहिजे तुला?
कसला जिताडा आहे, जिताडा बघा कसला आहे. तोंड बघा त्याचा
सांड मासा आहे.
कसला तोंड आहे बघा जिताडा. किती किलोचा आहे?
जितारा अठरा किलोचा,
अठरा किलोचा. बघा मित्रांनो अठरा किलोचा जिताडा.
रावस आहे पाच सहा किलोचा, दोन किलो.
इकडे बघा जिताडा कटिंग करतात. दहा गोल आहे. जिताडा कटिंगची स्किल बघा आणि गोल बघा मित्रांनो कसला आहे. मोठे मोठे मच्छी आहे मित्रांनो, नक्की विजिट करा. आणि चांगली सर्व ताजी मच्छी आहे. बघा जिताडाच आहे बघा, कोलबीची साईज बघा. शकता मित्रांनो, मामाने अठरा किलोचा जिताडा उचललाय. कुठून आलात तुम्ही? धुळेवर ना. बघा मित्रांनो तोंडच बघू शकता जिताडाचा आणि एवढा <laughs> उचललाय बघा मित्रांनो. हा वजन आहे ना तेवढा. बघा मित्रांनो धुळ्यावरनं आलेत खास मच्छी नेण्यासाठी. मावशीची ताजी ताजी मच्छी. मावशी काय कटिंग करते?
सुरमई वाला हा एकदम फ्रेश सुरमई आहे.
सुरमई कटिंग करते बघू शकता. फ्रेश सुरमई हलव्यासारखे एकदम,
हा हलव्यासारखी सुरमई आहे, जितारा आहे, रावस आहे मला, ताड सुरमई
पडणार नाही. जिताडा आहे फक्त ताजी आहे, ताजी ताजी आहे.
हा एकदम ताजी ताजी, फार नाही.
हा बर्फांची नाही.
काशील तर घेशील
नक्की या.
बेसकी नाही, ताजी ताजी काशील तर वशील
हा नाही तर पाण्यात जसेल.
नाजा ना.
जिताडा कमी जाते बघू शकता. ताजा जिताडा मित्रांनो बघू शकता तुम्ही, जवळपास अठरा किलोचा जिताडा काढला. त्याचा डोकं बघा कसला मोठा आहे. हा बघा लय रगत आहे बघा मित्रांनो. आणि इकडे सकला मासा पण बऱ्याच वेळाने बघायला भेटला सकला. रावस इकडे बघा कसले झाले ताजे ताजे. बघू शकता आपण तिकडनं आलो आपल्या मार्केटमधून, कमी भरलेलं मार्केट, पण इकडे बाहेर बघू शकता गर्दी. आपण दुसऱ्या बाजूला चाललोय, बघूया इकडे काय मच्छी आहे ते.
सकला बघायला भेटतो, सकला. हे बघा. हे चिंबोटी कसे आहेत? हा दोन हजारला सगळे. किती आहेत? सात आठ पीस आहेत.
हजार रुपयाला एक डझन आहे.
हजार रुपयाला एक डझन. बारा आहेत. आणि
या सहाशे.
सहाशे रुपये. पाला कसा आहे ताई? पाला
पाला पंधराशेला दोन.
पंधराशेला दोन. बघा मित्रांनो. आणि काले मासे अडीचशे रुपये. इकडे बघूया. हा कसा आहे ससा मासा? हा संगम आहे ना, आमच्या इथे ससा मासा बोलतात. हा ससा बोलतात.
काय बोलतात?
कसा आहे
हजारला
हे? साल्ट हे काढलंय का वरचे? साल्टे काढले ना, कपडे काढलेत. जशी मुशी सोलतात तशीच हे पण सोलायला लागते. सेम असते ना औरणवरचा.
हजार रुपये आठशे देणार.
आठशेला देणार मित्रांनो. बघा स्वस्त आहे. इकडे नल माकली. माकूल कसा आहे माशी? तीनशे रुपये. बघू शकता. या दोनशे, या चार चार आहेत.
हे तीनशे.
इकडे बघा मार्केट. हे कुठला मासा आहे? हा चोर बोंबील. बरेच दिवसांना बघायला भेटतंय चोर बोंबील. चोर चोरटा आहे ना बोंबील?
सगळ्यांच्या
हा आपला हे सकला ना, सकला आहे, छोटा आहे. अलिबागचा आम्ही एक. हा निवटा कशा आहेत मावशे? हा अडीचशे. अडीचशेला किती? हे बघा किती असतील पीस? चोवीस पीस म्हणजे दोन डझन अडीचशे रुपये. हो हा स्वस्त आहेत, जिवंत जिवंत आहेत सर्व. इकडं काय रावस. इकडं हबनूस मासा आहे. हबनूसची प्राइस विचारूया.
मोठे मोठे पाहिजे बाहेर.
तर हबनूस कसा आहे?
बाराशे.
बाराशे रुपये हबनूस. किती किलोचा असेल? पाच ते सहा किलोचा असेल हबनूस मासा. दादा काय घेतलास? काय घेतला दादा? काय घेतला? हो काय काय वाटतं, स्वस्त आहे की कसं काय? हो काय. इकडे बघा कटिंग केलाय बा हबनूस. कशी तुकडे आहे ती? दोनशे रुपये. चला इकडे पुढे बघूया आणखी काय आहे ते. इकडे कटिंग चालू आहे जास्त.
मला पैसे दे बा.
इकडं पापलेट, पापलेट पतारा. हे कसे हलवे कसे आहेत? दोनशेला वाटा. हो काय, बघा किती आहेत, दहा असतील. दोनशे रुपये, चांगला आहे, स्वस्त आहे. इकडे किलशीची तुकडी दिसते, किलशीची तुकडी. हे काय
गेदूड आहे ते.
गोदीर ना? गो गोदीर गोदीर. आणि हा ही किलशीची तुकडी आहे का? कशी आहे?
ती दोनशेला आहे.
दोनशेला आहे मित्रांनो. बघा कालव्याचे गोले पण आहेत, बरेच दिवसात ना बघायला भेटतात. हो, शंभरला किती असतील ते? बरेच असतील, बरेच आहेत बघा मित्रांनो. पा- माकोल कसे आहेत?
चारशेला आहे.
चारशेला मित्रांनो तीन माकोल.
संपला आता या दुसरा तरी
मोठी कटिंग चालू आहे. कसली गाबोली आहे मावशी?
सकल्याची.
सकल्याची गाबोली आहे बघा. आणि इकडे बघू शकता तांबीचे तुकडे आहे, टुना फिश आहे, तिकडे सकला आहे, ताजे आहे. हे बघा लाल लाल रगत. कधी पण या चांगलेच चांगलेच मच्छी भेटतात. इकडे बघा, ही एकूर आहे ना मावशी? ही कसली आहे? रावस. आणि ते तांब, हा जिताडा. म्हणजे क्वालिटी मच्छी आहे सर्व ही. कशी कशी किलो आहे?
रावत चौदाशे, चितळा बाराशे, एकरू बाराशे, ताम हजार रुपये.
तांब हजार रुपये, एकरू बाराशे, रावस पण चौदाशे आणि जिताडा बाराशे रुपये. चला पुढे जाऊया. हा इकडं बघा जाम मिक्स मच्छी दिसते. रावस बिवस बघा कसला आहे. इकडे एकरू आपला ग्रुपर. चला पुढे बघूया. इकडे कटलंय. मावशी रो कसा आहे? तीनशे रुपये किलो मित्रांनो. या काय नवीन मोदका कसा लागतं खायला?
मोदका येतो मोदका. एक नंबर मुली सरा.
हो काय, कसा काय का करायला कसा काय लागतो तो?
घराचं काय लसणावर बनवायचं.
हो काय, बघा मोदका नवीन प्रकार आहे मित्रांनो. नक्की कमेंट मध्ये सांगा तुम्ही जर बघितला असेल तर. दीदी घे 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 मच्छी, घे मच्छी आणि चल. हे बघा <laughs> चल जाऊ चल. न्यायची घरी? घरी न्यायची काय? बाई न्यायची का घरी? हे बघा काय जीव लागलाय बघा. इकडे बघा किती पण मच्छी भेटते. हे कशी आहे मच्छी माझी? शंभरला वाटा आहे काय? हे पन्नासला वाटा. जवला हा ताजा ताजा आहे, सफेद आहे जवला. जास्त जवला सफेद असला की ताजा असतो.
लागतं दोनशे.
वागताय दोनशे रुपये. बागडा कसा आहे एक?
माझा तीसला आहे, पन्नासचे दोन.
भाकरीशी एक नंबर लागतं, कडक, तर कांद्यावर खायचा.
तर इकडे पण मित्रांनो मार्केट चालू आहे बघा, इकडे पण भरपूर मार्केट आहे. सकाळ सकाळ तुम्ही जर येत असाल तर लवकर सकाळी मार्केटला या, होलसेलने जा. आता निघतोय घरी. तर मित्रांनो पूर्ण मार्केट फिरून झाला. काय प्रथमेश, मच्छी कशी होती?
मच्छी एक नंबर होती. बघायला गेलं तर थोडी महाग होती, पण ठीक आहे, महाग आहे त्या हिसाबात तरी चांगली होती मच्छी.
मा महाग होती पण ताजी होती एकदम, म्हणजे ताजी, भरपूर ताजी मच्छी होती.
पण क्वालिटी हा ता- ताजी होती.
तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशीच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.